नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेतून अनेक शेतकऱ्यांचे पत्ते कट. आठवा हप्ता या तारखेला मिळू शकतो. आता हा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. होय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या व्हिडिओद्वारे आज जाणून घेऊया नमो शेतकरी योजनेचा हप्ता कसा व कधी मिळू शकतो. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. महिनाभरापूर्वी PM किसान योजनेचा 21व्या हप्त्याचे वितरण करण्यात आले. दुसरीकडे शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. आता हा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. याचवेळी लाभ घेणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना या लाभापासून वंचित ठेवले जाणार आहे. महाराष्ट्रातील लाखो शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा आठव्या हप्त्याची प्रतीक्षा पाहत आहेत. मात्र हप्ता येण्याआधीच नियमामध्ये बदल आणि तपासणीमुळे लाभार्थ्यांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार निकषांची कठोर अंमलबजावणी केल्याने अपात्र लाभार्थी वगळले जात आहेत. एकीकडे PM किसानच्या 20व्या हप्त्याचे सुमारे 96 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता, तर 21व्या हप्त्याच्या वेळी हा आकडा 92 ते 93 लाखांपर्यंत खाली आला आहे. म्हणजेच जवळपास 4 ते 5 लाख शेतकऱ्यांना या लाभापासून मुकावे लागले. आता नमो शेतकरी सन्मान निधीच्या बाबतीत हा प्रकार करण्यात आला आहे. योजनेतून वगळले जाण्याचे प्रमुख कारणे: मृत लाभार्थी, सुमारे 28,000 नावे काढली. दुहेरी लाभ, एकाच जमिनीवर दोनदा लाभ घेणारे सुमारे 34,000 अपात्र. रेशन कार्ड नियम, कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला लाभ. ITR धारक, आयकर भरणारे किंवा सेवा क्षेत्रात कार्यरत शेतकरी अपात्र. आठवा हप्ता कधीपर्यंत मिळणार? राज्यातील राजकीय हालचाली आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार हप्ता लवकरच देण्याच्या तयारीत आहे. आठव्या हप्त्याच्या डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. तांत्रिक विलंब झाल्यास 1 जानेवारी 2025 पर्यंत हप्ता मिळण्याची शक्यता आहे.